ओला टू व्हीलर शोरूमवर ग्राहकांचा संताप, वेळेवर दुरुस्ती न मिळाल्याने संतप्त प्रतिक्रिया. इचलकरंजी येथील महासत्ता चौकाजवळील सांगली रोडवरील ओला इलेक्ट्रिकल टू व्हीलर शोरूमवर आज ग्राहकांचा संताप उसळला. दुरुस्तीसाठी गाड्या दिल्यानंतर वेळेवर परत न मिळाल्याने आणि शोरूमकडून सातत्याने टाळाटाळ केली जात असल्याने संतप्त नागरिकांनी आज शोरूम गाठले. ग्राहकांनी आरोप केला की गाड्यांचे पार्ट्स उपलब्ध नसल्याचे सांगून महिनोमहिने वेळ काढूपणा केला जातो. तुमची बॅटरी मागवली आहे, अजून आली नाही, आज देतो उद्या देतो अशी आश्वासने देत ग्राहकांना दोन दोन महिने झुलवले जात आहे. यामुळे ग्राहकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. आज एकत्रित आलेल्या काही नागरिकांनी शोरूम व्यवस्थापनाला जाब विचारला असता कर्मचाऱ्यांनी घाबरून शोरूमचे शटर बंद केले. शोरूम बाहेर उघड्यावर अनेक गाड्या दुरुस्तीसाठी पार्क करून ठेवण्यात आल्या असून त्यांचेही नुकसान होत असल्याचे निदर्शनास आले. संतप्त नागरिकांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करत समाधानकारक उत्तराची मागणी केली. त्यावर शोरूमकडून आम्ही तुमचा राग समजू शकतो, थोड्या दिवसांची मुदत द्या, तुमच्या गाड्या आम्ही लवकरच दुरुस्त करून देऊ असे आश्वासन देण्यात आले. या प्रकारामुळे ओला शोरूमच्या सेवा व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.
गाडीचा प्रॉब्लेम यायला लागलाय. गाडी घेऊन माझे एक वर्ष झाले. वर्षातनं 6 महिने गाडी इथंच थांबली असणार. प्रत्येक वेळी आल्यावर रिपेअर करून देतात. 8 दिवस गेलं, 15 दिवस गेले, परत आणि इथं आणून सोडायचं. आता 8 दिवस झाला माझी गाडी सोडली, अजून काय प्रॉब्लेम झालाय, काय झालाय ते काय बघत पण नाही आणि सांगत पण नाही. बोला मामू, बोला.
जोरात बोला काय. गाडीचा सॉफ्टवेअर प्रॉब्लेम आहे. सॉफ्टवेअर मारून देतो म्हणायला त्याला 8 दिवस लागतात. 8 दिवसामध्ये सॉफ्टवेअर मारल्यानंतर आम्ही कशाने फिरायचं? गाडी घेऊन 2 वर्ष झाली. हा, फक्त सॉफ्टवेअरचा हा ते नवीन अपडेट सॉफ्टवेअर आल्यानंतर अपडेट मारला आणि तेव्हापासून हे प्रॉब्लेम आले सॉफ्टवेअरसाठी.
गाडी घेतल्या 15 दिवसात बॅटरी येणार आहे येणार आहे म्हणले. बॅटरी काय अजून आलीच नाही. अजून हेच म्हणतात, अजून 15 दिवस थांबा, 15 दिवस थांबा.
किती पैसे दिलाय तुम्ही गाडीला, किती काय सगळं सांगा.
1,16,000 रुपये दिले.
हा.
गाडी 2.5 महिने झाले शोरूमला गाडी आहे.
त्यानंतर रिस्पॉन्स काय आहे शोरूमवाल्याचा?
आज अजून पण त्यांनी हेच म्हणतात की 15 दिवस लागेल, 15 दिवस लागेल. हेच अजून गाडी दिली नाही.
अजून गाडी दिली नाही का?
आमच्या गाडीचा बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. 8 दिवस झाले माझे मिस्टर फेऱ्या मारतायत, पण उद्या या, परवा या अशा पद्धतीने सांगितले जाते. सर्व्हिस काय व्यवस्थित दिली जात नाहीये. तर फक्त त्यांच्याकडे एवढीच अपेक्षा आहे की लोकांना लवकरात लवकर सर्व्हिस द्यावी आणि त्यांनी सर्व्हिस मेंबर वाढवावेत. गाडी घरी एकच आहे.